हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता तुम्ही माझे केस बघू शकताय, तर हे बघा. आणि आता आपण बघतो बऱ्याच जणींना स्ट्रेट आणि स्मूथ एकदम ब्लॅक कलरचे हेअर आवडतात, केस आवडतात, परंतु प्रत्येकाची आवड एक असते. आणि मला असे म्हणजे शॉर्ट आणि असेच माझे जसे आहेत तसेच मला केस आवडतात. माझे पण स्ट्रेट केस आहेत, परंतु मी अगदी आता जवळजवळ 10-12 वर्षापासून स्टेप कट करते आणि स्टेप कट करून करून माझे केस असे झालेले आहेत. तर मला हाच हेअर कट आवडतो म्हणून मी हा नेहमी करते. तर आता स्मूथ आणि शाईन केस करण्यासाठी मी काय करते किंवा एकही केस गळणार नाही यावर मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. तर मी आता मी पहिले आता जवळजवळ 1-1.5 वर्ष झाले मी हायलाईट केलं होतं केसांना. प्रत्येकाला एक काही ना काही आवड असते, त्यामुळं मी हायलाईट केलं होतं. तर आता जवळजवळ माझं 1-1.5 वर्ष होऊन गेलं हायलाईट होऊन आणि ते खूप आता म्हणजे डाऊन होत चाललेलं आहे. परंतु मी आता एक 2-3 महिन्यापासून म्हणजे 3-4 महिने तर झालेच असेल, तर मी एक hairpack लावते आणि तो hairpack लावताना मी काय काय वस्तू ॲड करते की जेणेकरून माझा एकही केस गळत नाही. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि असे खिलखिले केस कोणाला आवडणार नाही. आपण बघतो की भरपूर लेडीज केराटिन ट्रीटमेंट करतात, स्मूथ शाईन होण्यासाठी भरपूर काही ना काही प्रॉडक्ट यूज करतात, परंतु त्याने केसांची हानी होते आणि काही कालावधीसाठी तुम्हाला त्याचा आनंद तर मिळतो, परंतु केस नंतर खूप कालांतराने खराब होतात, केस गळायला लागतात, अगदी खरट्यासारखे अगदी असे रखरखीत म्हणजे रुक्ष केस होतात आणि त्यानंतर केस गळायलाही लागतात आणि खूप असे विरळ पातळ असे होतात. परंतु जर आपण घरगुती उपाय केला तर आपले केस लाईफ टाईम अगदी जाड, स्मूथ आणि शाईन राहतात. परंतु आता तुम्ही बघताय असे खिलखिले केस कोणाला आवडणार नाही. तर मला जसं आहे तसेच असा हेअर कट आवडतो आणि मला लॉंग हेअर आवडत नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाची एक आवड असते, प्रत्येकाची आवड असल्यामुळे मी माझे शॉर्टच केस ठेवते आणि वाढले की मी लगेच हेअर कट करते. तर असं आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकही केस गळणार नाही. तुम्ही हा एकदाच hairpack लावा, लगेच तुम्हाला फरक जाणवेल. आणि त्या हेअरपॅकमध्ये मी काय काय ॲड करते, कोणते कोणते इन्ग्रेडियंट मी त्याच्यामध्ये घालते आहे, तर ते तुम्ही नीट बघा आणि नंतर तुम्ही यूज करा आणि मग मला सांगा. तर असे माझे हेअर आहेत आणि खूप असे खिलखिले आहेत, हे बघा, तुम्ही मागूनही बघू शकता. आणि मी हायलाईट केलं होतं तर छान वाटत होते आणि बऱ्याच जणांना आवडलं होतं हायलाईट, परंतु ते आता जायला आलं आणि मी आता मग एक hairpack लावते. दर महिन्यात एकही केस गळत नाही आहे, हे बघा हे.
तर आता आपण जास्त वेळ न घालवता बघूया काय काय ॲड करते आणि कसा hairpack बनवते. hairpack बनवण्यासाठी इथे मी 5 ते 6 आवळे घेतले. त्या आवळ्याचे काप करून उन्हाला सुकवून घेतलेले आहेत आणि अर्ध बीट त्याचेही देखील काप करून घेतले. तर आवळ्यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे केसांना काळा कलर, स्मूथ शाईन असे होतात आणि ते उन्हाला सुकवल्यामुळे काळसर असे दिसत आहेत. तर बीटसुद्धा बीटाने कलर खूप छान येतो केसांना आणि तिथे मी अर्धा बीटाचा यूज केलेला आहे. तर आता इथे तुमच्याकडे फ्रेश आवळे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा आवळा पावडर असेल तर त्याचाही तुम्ही इथे यूज करू शकता. तर आता इथे एका टोपामध्ये मी 1.5 कप पाणी घेते आहे. 1.5 कप पाण्यामध्ये आता हे मी मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये ग्रीन टीचा वापर करणार आहोत. तर ग्रीन टी इथे मी 2 ते 3 चमचे घेतलेले आहे. ही ग्रीन टी खूप दिवस झाल्यामुळे तिला काळसर असा कलर आलेला आहे आणि डेलीसाठी मी इथे टी बॅगचा वापर करते, त्यामुळे ही मी हेअर पॅकलाच यूज करते. तर इथे मी 2 ते 3 चमचे ग्रीन टी घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही. त्यानंतर आता इथे मी घेतलेला आहे एक कॉफी पाऊच. तर कॉफी पाऊच इथे पूर्ण एक मी त्याच्यामध्ये ॲड करत आहे. कॉफी आणि बीटाने कलर खूप छान येतो केसांना, अगदी तुमचे ब्लॅकिश केससुद्धा असे शाईन, स्मूथ, ब्राउनिश होतात. तर आता इथे मी मेहंदी पण त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला एक 5 ते 7 मिनिटासाठी उकळायचं आहे चांगलं, कारण त्याच्यामध्ये सगळ्याचा अर्क उतरला पाहिजे. तर आता इथे मी 5 ते 7 मिनिटासाठी उकळायला ठेवलेलं आहे. तर थोडंसं म्हणजे जास्त उकळी आल्यानंतर आपण गॅस ऑफ करायचा आहे. उकळल्यानंतर ते थोड्या वेळ थंड नॉर्मल होऊन द्यायचं आणि त्यानंतर मग आता आपण इथे गाळून घ्यायचं आहे. तर आता इथे मी गाळून घेते सगळं. तर बघा पाण्याचा कलर पूर्ण चेंज झालेला दिसतोय, अगदी असं पूर्ण लालसर असं ब्राऊन कलरचं पाणी दिसतंय आणि जवळपास हे 1.5 कप पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. म्हणजे एवढं मी 5 ते 7 मिनटं चांगलं उकळून दिलेलं आहे. तर उकळल्यानंतर आता हे थोडंसं नॉर्मल होऊन द्यायचं. थोडं नॉर्मल झालं तरी चालेल, अगदी थंड झालं तरी चालेल. तर आता इथे नॉर्मलच आहे. आता त्याच टोपामध्ये मी इथे घेतलेला आहे निशा मेहंदीचं पॅकेट. तर आता हे तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही इथे ॲड करायचं आहे आणि इथे तुम्ही कुठलीही मेहंदी वापरू शकता, हिना, नूपूर किंवा साधी मेहंदी देखील तुम्ही घेतली, तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही इथे मेहंदी घ्यायची आहे. तर इथे मी माझ्या केसांच्या लेंथनुसार 1.5 पॅकेट यूज करत आहे, एक छोटं आणि एक मोठं. तर हे तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज मिळून जाईल.
तर मोठं पॅकेट 20 रुपयाला काहीतरी मिळते आणि तर छोटं पॅकेट काहीतरी 15 रुपयाला. तर इथे मी तुळशी पावडर घेतलेली आहे. तर ही तुळशी पावडर मी यूज करते आणि तुळस ही गुणकारी आयुर्वेदिक आहे. तर इथे मी तिचा पावडरचा यूज केलेला आहे. आणि आता हे पाणी आपल्याला लागत लागत टाकून अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर अगदी परफेक्ट पाणी तयार होतं हे, म्हणजे 1.5 कप पाणी आणि 1.5 कप पॅकेट घेतलेलं आहे मी. तर एक मोठं आणि एक छोटं पॅकेटला हे 1.5 कप पाणी अगदी परफेक्ट होतं आहे. तर इथे थोडंसं त्याच्यामध्ये अजून लागत लागत ॲड करायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे आणि पूर्ण स्मूथ बॅटर असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे केसांना लावायला. आणि हा hairpack तुम्ही 6 महिन्यातून एकदा लावला तर खूप म्हणजे फरक पडतो आणि तुम्हाला महिन्याला मेहंदी लावायची गरज पडणार नाही आहे. तर हा माझा मी स्वतःचा अनुभव तुमच्याशी शेअर करते, तुम्ही हवं तर करून बघा. अगदी तुमचे केस पांढरे असलेले सुद्धा काळे होतील, तसे स्मूथ शाईन छान असे ब्राउनिश कलर येईल. तर आता मी माझ्या केसांना हायलाईट केल्यामुळे थोडा ब्राउनिश असे माझे केस दिसत आहेत आणि मला तसेच आवडतात. तर तुमचे जर स्मूथ अगदी म्हणजे केस सिल्की शाईन होतील आणि जर ब्लॅक केस असेल तुमचे ब्लॅक हेअर तर ते अगदी ब्राउनिश दिसायला लागतील, खूप छान कलर येतो. आणि फक्त 6 महिन्यातून एकदा लावायचे आहे. अगदी केस गळत असेल तर त्यालाही सुद्धा खूप सारा फरक पडतो. माझ्या स्वतःला फरक पडलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही हे सगळे इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर आता बघा मी सगळं परफेक्ट पाणी झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आता बघताय तुम्ही. तोपर्यंत चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हिला म्हणजे आपण दुसऱ्या मेहंदी वगैरे भिजवतो बघा, त्याला 1 तास ठेवावी लागते भिजायला, पुन्हा केसांना लावल्यानंतरही 2 ते 3 तास ठेवावी लागते. तसं ह्या हेअर पॅकचं नाही आहे. तर आता इथे मी सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे 400 E vitamin capsule. ही ई व्हिटॅमिन कॅप्सूल खूप गुणकारी आहे केसांना, स्किनला, त्यामुळे ही आपल्याला सर्वात शेवटी त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि पूर्ण एक टाकायची आहे.
आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा hairpack म्हणजे भिजून ठेवायचीही गरज नाही आहे. तुम्ही अगदी आत्ता भिजवल्या भिजवल्या लगेच केसांना लावायचा आहे आणि लावण्या अगोदर केस वॉश करायचे आहेत. हेअर वॉश करूनच तुम्हाला हा hairpack लावायचा आहे. हेअर वॉश करून सुकवायचे आणि त्यानंतर हा hairpack लावायचा आहे. तर आता हा hairpack मी लावायला घेतलेला आहे. तर इथे मी एक प्लॅस्टिकचे असे हँड ग्लोव्ज माझ्याकडे आहेत, तर मी ते यूज करते लावताना. तुमच्याकडे जर हँड ग्लोव्ज नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी देखील हातामध्ये घालू शकता, नाहीतर मग हातांनासुद्धा लाल कलर असा येतो. तर असा आहे. आणि त्यामुळे आता इथे मी एक एक अशी बट घेऊन बघा लावतीये. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लावायची आहे. थोडे थोडे करून पूर्ण खाली केस स्काल्पला लागली पाहिजे. स्काल्पला लागल्यानंतर त्या आतपर्यंत पूर्ण मुरली जाते आणि केस गळायचे थांबतात. तर बघा, आपण वेगवेगळे असे हेअर प्रॉडक्ट वापरतो किंवा वेगवेगळे शॅम्पू यूज करतो, कॅरेटीन वगैरे ट्रीटमेंट असे महागडी आपण ट्रीटमेंट करतो, तर त्याने केसांची हानी होते आणि केस गळायला देखील लागतात. त्यामुळे जर असा आपण घरगुती साहित्यामध्ये असा यूज आपण केला, अगदी 5 ते 6 महिन्यातून लावला हा hairpack, तर खूप सारा फरक पडतो. केसांची हानी होत नाही, अगदी नॅचरल पद्धतीने. उलट केस दाट जाड होतात, स्मूथ शाईन होतात, केस गळायचे थांबतात. आणि मी सगळे तुम्हाला आयुर्वेदिक असे त्याच्या इन्ग्रेडियंट सांगितलेले आहेत. तर आता पूर्ण मी केसांना लावून घेतलेत आणि माझे केस छोटे असल्यामुळे तो hairpack व्यवस्थित त्याला सगळीकडनं असा बसलेला आहे. आणि लावल्यानंतर अगदी तुम्ही 1-1.5 तासाने साध्या पाण्याने धुवायचे आहेत. अगदी कोमट पाणी किंवा साधं पाणी, थंड पाणी घेतलं तरी चालेल. तर आता इथे hairpack लावून झालेला आहे आणि नक्की ट्राय करून बघा काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि वॉश केल्यानंतरही मी दाखवते. तर आता मी हेअर वॉश केलेले आहे आणि तुम्ही माझे केस बघू शकता. हे बघा, खूप छान असे सिल्क शाईन झालेले आहेत आणि मी फक्त साध्या पाण्याने वॉश केलेले आहेत. तर हे बघा, हे बघा, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. आणि हा फक्त उपाय तुम्हाला 6 महिन्यातून एकदा करायचा आहे. महिन्याला मेहंदी लावायची गरज पडणार नाही. खूप तुमचे केस जर दाट काळेभोर असतील तर अगदी छान ब्राऊन असा कलर येईल आणि सिल्की शाईन होतील, एकही केस गळणार नाही. केस गळतीवर रामबाण उपाय आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.